नमस्कार श्रोते हो, उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये गणेश विसर्जन मोठ्या उत्साहाने पार पडलेले आपणास पाहावयास मिळाले. त्यामध्ये तालुक्यातील रानमसले येथील गरीब मध्यवर्ती तरुण मंडळाची मिरवणूक विशेष आकर्षण आणि उत्साहवर्धक ठरल्याचे आपणास पाहावयास मिळते. या तरुण मंडळाने एक नवीन संकल्प घेत पारंपरिक पद्धतीने मिरवणूक साजरी करण्याचा मानस ठेवला होता. त्यामध्ये पहिल्या दिवसापासूनच टाळ, मृदंग, ढोल, संबळ, भजन यासारख्या पारंपरिक वाद्याचा वापर केलेला आपणास पाहावयास मिळतो. शेवटपर्यंत म्हणजे मिरवणूक संपेपर्यंत ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण होणार नाही याची देखील मंडळाने दक्षता घेतलेली पाहावयास मिळते. या मिरवणुकीचे खास आकर्षण ठरलेले गणपती बाप्पाचे विसर्जन हे पालखीमधून मिरवणूक काढून करण्यात आले. अष्टीगंध, गुलाल याचा वापर न करता JCBच्या साहाय्याने पालखीवर फुलाचा वर्षाव करण्यात आलेला देखील येथे पाहावयास मिळतो. नंतर गणपती बाप्पाची आरती करून विसर्जन करण्यात आलेले दिसून येते. यामध्ये प्रामुख्याने पालखी मिरवणुकीसाठी दयानंद पवार, गावकरी मंडळ, भजनी मंडळ, रानमसले हिंदुस्थान मंडप, साऊंड सिस्टम, बाळूमामाचे ढोलपथक तसेच विशेष सहकार्य पोलीस स्टेशनचे देखील मिळाल्याचे मंडळाचे अध्यक्ष बालाजी माळे यांनी बोलून दाखवले. लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा, रिपोर्टर विशाल ताटे.
ज्योत्स्नाताई पाटील यांचा सत्कार धनाजी गरड यांनी करायचा आहे.